श्रावण महिन्यामध्ये आपण नवनाथ पारायण घरी अवश्य करायला पाहिजे. नवनाथ भक्तिसार असेल, संक्षिप्त नवनाथ असेल, नवनाथ पारायणामध्ये एवढी ताकद आहे की दत्त महाराजांची आपली सेवा होते आणि नवनाथांची सेवा होते. म्हणजे घरामध्ये कोणाच्या बाधा असेल, घर वास्तुदोष असेल, तुम्ही जर नवनाथ पारायण जर केलं तर माणूस पहिल्या दिवशी जेव्हा नवनाथ पारायण आपण वाचतो तर आपण बधीर होऊन जातो. आपण काय वाचन करतोय हेच आपल्याला कळत नाही. पण नवनाथ महाराज माझ्यासोबत या आणि कार्यसिद्धीच करा असं जर आपण म्हटलो तर नवनाथ महाराज आपल्यासोबत असतात. अंगावर शहारे येता, महाराज प्रत्यक्ष येत असता. म्हणून नवनाथ ग्रंथाचं पारायण आपण श्रावणामध्ये अवश्य करायला पाहिजे. गुरुचरित्र पारायण पण आपण अवश्य करायला पाहिजे. ही जी अनुभूती आहे ती स्वतः पारायण केल्याशिवाय आपल्याला भेटणार नाही. म्हणून आदेश दत्त महाराज आदेश, प्रत्येकाने नवनाथ पारायण आहे, ग्रंथ आहे, तो प्रत्येकाने वाचावा, मन प्रसन्न करून घ्यावं. श्रावणामध्ये एक तरी नवनाथ पारायण आहे ते आपण घरी करायला पाहिजे. त्याची जी ऊर्जा आहे, प्रत्यक्ष नवनाथ महाराज ते पारायण ऐकण्यासाठी येत असता. म्हणून प्रत्येकाने श्रावणामध्ये नवनाथ ग्रंथ, नवनाथ पारायण प्रत्येकाने अवश्य करायला पाहिजे. मन प्रसन्न होऊन जाईल. आदेश बोलो बाबा आदेश, नवनाथ महाराज की जय. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, सब दुःख भंजन, नवनाथ महाराज की जय, नवनाथ महाराज की जय.